नमस्कार. मुंबई, महाराष्ट्र आणि भारतातील काही प्रमुख 20 घडामोडी पाहूया जलद गतीने. त्या अगोदर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघत आहात कमेंट करून नक्कीच सांगा. महाबळेश्वरमध्ये वेण्णा लेक ओव्हरफ्लो, निसर्गाचा अद्भुत नजारा. महाबळेश्वरमध्ये सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे यंदा जून महिन्यातच वेण्णा तलाव पूर्णपणे भरून ओव्हरफ्लो झाला आहे. तलावाच्या सांडव्यातून पाणी बाहेर येऊ लागले आहे. हे दृश्य खरंच मनमोहक आणि समाधानक ठरलं आहे. गंगापूर धरणातून पाणी सोडले, गोदाघाटात पाणी वाढले. नाशिकमध्ये गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग वाढण्यात आल्यामुळे गोदाघाट परिसरात पाण्याची पातळी वाढली आहे. तोंड्या मारुतीच्या गुडघ्यापर्यंत पाणी पोहोचले आहे. सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. कोल्हापूरमध्ये धरणांच्या पाणी पातळीमध्ये वेगाने वाढ, शेतकरी सुखावले. कोल्हापूर जिल्ह्यात संततधार पावसामुळे धरणातील पाण्याची पातळी झपाट्याने वाढत आहे. यामुळे शेतकरी बांधवांमध्ये समाधानाचे वातावरण आहे, कारण पाण्याची चिंता मिटली आहे. पंचगंगा नदीची पाणी पातळी 26 फुटांवर, काळजी घ्या. कोल्हापूरमधील पंचगंगा नदीची पाणी पातळी 26 फुटांपर्यंत पोहोचली आहे, जी इशारा पातळीकडे सरकत आहे. नदीकाठच्या रहिवाशांनी विशेष काळजी घेण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. रत्नागिरीतही पावसाची हजेरी, जगबुडी नदी इशारा पातळीवर. रत्नागिरी जिल्ह्यातील पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. खेड तालुक्यातील जगबुडी नदीने इशारा पातळी गाठली आहे. त्यामुळे नदीकाठच्या लोकांना सतर्क राहण्याची सूचना देण्यात आली आहे. रत्नागिरीला आजही मुसळधार पावसाचा इशारा. हवामान विभागाने रत्नागिरी जिल्ह्यासाठी आजही मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. नागरिकांना आवश्यक ती काळजी घेण्याचे आवाहन केले आहे. खडकवासला धरण क्षेत्रात पावसाचा जोर ओसरला तरी पाणी सोडले. पुण्यातील खडकवासला धरण साखळी प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर थोडा कमी झाला असला तरी खडकवासला धरणातून मुठा नदीत पाणी सोडले जात आहे. नदीकाठच्या लोकांनी सावध राहावे. कृष्णा नदीच्या पातळीत लक्षणीय वाढ, श्री दत्त मंदिरात पाणी पोहोचले. कोल्हापुरातील पाणलोट क्षेत्रात झालेल्या जोरदार पावसामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत लक्षणीय वाढ झाली आहे. नरसिंहवाडी येथे श्री दत्त मंदिरासमोर नदीचे पाणी पोहोचले आहे. हे भक्तांसाठी एक वेगळाच अनुभव आहे. भाविकांना सतर्क राहावे असे मंदिर आणि स्थानिक प्रशासनाने आवाहन केले आहे. पुलाचा भराव वाहून गेला, शेतकऱ्याला टोमॅटो फेकावं लागले, हृदय पिळून टाकणारी घटना. नाशिकच्या सिन्नरमधील पापळेवाडी कोनंबू गावाला जोडणाऱ्या पुलाचा भराव वाहून गेल्याने मोठी अडचण निर्माण झाली आहे. या पुलावरून टोमॅटो वाहून नेताना एका शेतकऱ्याची खूप दमछाक झाली आणि नाईलाजाने त्याला टोमॅटो कॅरेट नदीत फेकून द्यावं लागले. ही खरं तर खूपच वेदनादायक घटना घडली. माळशेज घाटात भीषण अपघात, एकाचा दुर्दैवी मृत्यू. माळशेज घाटात एका दुचाकीला चारचाकीने जोरदार धडक दिली. या धडकेत दुचाकी चालवणाऱ्या स्थानिक व्यक्तीचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर अन्य दोघे जखमी झाले आहेत. हा अपघात खूपच दुःखदायक होता.
वरणघाट अवजड वाहतुकीसाठी 30 सप्टेंबरपर्यंत बंद. पावसाळ्यात दरड कोसळण्याच्या वाढत्या घटनांमुळे सुरक्षेच्या दृष्टीने वरणघाट अवजड वाहतुकीसाठी 30 सप्टेंबरपर्यंत बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. प्रवाशांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा. गुवाहाटीहून चेन्नईला जाणाऱ्या इंडिगो विमानात अचानक इंधन कमी झाल्याने वैमानिक मे डे आणीबाणीचा कॉल दिला. त्यानंतर बेंगळुरू विमानतळात विमानाचे तातडीने आपत्कालीन लँडिंग करण्यात आले. सुदैवाने मोठी दुर्घटना टळली आणि सर्व प्रवासी सुरक्षित आहेत. बुलढाण्यात सावकाराच्या दोषामुळे कर्जदार महिलेची मुलगी परराज्यात विकल्या गेल्याचे खळबळजनक आरोप. बुलढाण्यात एका कर्जदार महिलेची मुलगी परराज्यात विकल्या गेल्याचा खळबळजनक आरोप शिंदे आमदार संजय गायकवाड यांनी सावकारावर केला आहे. आळंदी देवस्थानाच्या विश्वस्तांकडून माध्यम प्रतिनिधींना हकलण्याचा प्रयत्न, अरेरावी प्रकार. पालखी सोहळ्यादरम्यान आळंदी देवस्थानाच्या विश्वस्तांनी माध्यम प्रतिनिधींना हकलण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप आहे. माऊलींच्या दारात सेवकऱ्यांकडून झालेली ही अरेरावी घटना दुर्दैवी आहे. वादानंतर सेवकऱ्यांनी सारवासारव केली. देहूमध्ये मुख्यमंत्र्याच्या अंगरक्षकालाच मारहाण. देहूमध्ये मुख्यमंत्र्याच्या अंगरक्षका मारहाण झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. पंढरपूरमध्ये भर पावसात विठ्ठल दर्शनासाठी पुणेकरांची अलोट गर्दी. नानापेठेतील निवडुंग विठ्ठल मंदिरात तुकोबाच्या पालखीचा विसावा असल्याने भर पावसातही पांडुरंगाच्या दर्शनासाठी पुणेकरांनी अलोट गर्दी केली. दररोज 1800 भाविक पांडुरंगाचे दर्शन मिळणार असून 600 टोकन वाटले जाणार आहेत. भक्तीचा अद्भुत सोहळा पाहायला मिळाला. तर ह्या होत्या आजच्या काही ठळक बातम्या. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.